आज आपण पाहतोय की देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये राजकीय नेत्यांची कशा पद्धतीने स्थिती चालू आहे, देशामध्ये राज्यामध्ये लोकांची कशा पद्धतीनं दिशाभूल करून लोकांची मतं मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं हे आपण मागील 2 वर्षामध्ये आपण ह्या महाराष्ट्रामध्ये बघितलेलं आहे. आज पाहतोय की आपण मनसेचे राज ठाकरे यांनी जे प्रवचक जे भडंग वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यामुळं कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आंदोलनं चालू आहेत. इकडं मुस्लिम धर्मियांनी 3 तारखेपर्यंत जर आपले भोंगे बंद नाही केले तर आम्ही 4 तारखेला हनुमान चालिसा समोर म्हणू. आणि कालपर्यंत असं वाटलं होतं की ह्या महाराष्ट्रामध्ये दंगली घडून येतील आणि हिंदू मुस्लिम दंगल घडू शकते असं वातावरण तयार झाल्यामुळं महाराष्ट्र सरकारनं म्हणजे महाराष्ट्र पोलिसांनी एक चांगली भूमिका घेऊन ह्या दंगली घडू नयेत म्हणून जे प्रयत्न केले त्याबद्दल महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलिसांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी आपली जी भूमिका आहे ती चांगल्या पद्धतीने वटवलेली आहे. आता औरंगाबादमधील सभेमध्ये जे राज ठाकरे बोलले की बाबा जर तुम्ही 3 तारखेपर्यंत भोंगे उतरवले नाही तर आम्ही हनुमान चालिसा म्हणू आणि अनेक प्रकारची शरद पवारांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे काय उद्योग केले, काय वक्तव्य केले. अहो राजसाहेब ठाकरे, शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ग्रामीण विभागामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी सहकारी सोसायटी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, आमदार, खासदार, मंत्री असू द्या, असे अनेक लोकांना प्रतिनिधित्व देऊन त्यांचा व शेतकऱ्यांचा विकास केला. सहकार माध्यमाच्या सहकाराच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून लोकांचा विकास केला. त्या पद्धतीने आपण एक तरी सोसायटी काढली का? एका तरी ग्रामपंचायतीवर आपलं वर्चस्व आहे का? अहो सोसायटी जर चालवत असताना कशा पद्धतीने अडचण येतात हे तुम्हाला माहिती आहे का? ग्रामपंचायत कशी चालवली जाते हे तुम्हाला माहिती आहे का? पंचायत समिती कशा पद्धतीने चालवली जाते हे तुम्हाला माहिती आहे का? हे तुम्हाला काहीही माहिती नाही. फक्त तुम्ही लोकांच्या समोर लोकं जमवता आणि लोकांच्या समोर भडंग वक्तव्य करणे, एकमेकावरती आरोप करणे, ह्याची टिंगलटवाळी करणे, त्याच्याबद्दल त्याची भूमिका वटवणे, अशी जे काय करता हे चुकीचं करताय. तुम्ही विकासाचं बोला. पवारसाहेबांनी जे विकास केला त्याचं बोला तुम्ही. विकास कामामध्ये आज महाराष्ट्र 1 नंबर आहे देशामध्ये.
मागील 50 वर्षापूर्वीचा काळ आणि आताचा काळ याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक जो झाला आहे ना, तो माननीय शरद पवार साहेबांच्यामुळं झालेला आहे. आणि त्यामुळं आपण जे काही वक्तव्य करता हे वक्तव्य आपण चुकीचं करत असता, हे तुम्ही मान्य करणं गरजेचं आहे. आता तुम्ही वातावरण तयार करता, तुम्ही भडंग भाषणं करता, अश्लील वक्तव्य करता, म्हणून मी आज मुंबई आयुक्त कार्यालयामध्ये आज एक तक्रारी अर्ज तुमच्या विरोधामध्ये दिलेला आहे की औरंगाबादच्या सभेमध्ये, ठाण्याच्या सभेमध्ये, मुंबईच्या सभेमध्ये जे काही तुम्ही बोलला त्या संदर्भामध्ये पोलिसांनी तुमच्यावरती गुन्हे दाखल करावेत आणि गुन्हे हे सौम्य नव्हेत. औरंगाबादला हे गुन्हे दाखल केले हे सौम्य आहेत, पण त्यांच्यावरती राजसाहेब ठाकरेंच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी मी पोलिसांच्याकडे मागणी केलेली आहे. अहो, राणा दापत्यावरती हनुमान चालीसा म्हणायला पण त्यांच्या घरी गेले नाहीत. माननीय उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर हे बोलायला गेले नाहीत हनुमान चालीसा, तरीसुद्धा त्यांना तुम्ही अटक करता आणि त्यांच्यावरती तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता, हे फार चुकीचं आहे. लोक बघत असतात, लोकांना कायदे माहीत असतात, कशा पद्धतीने हे राज्य सरकार चालू आहे ते बघत असतात. एकाला एक नाही, दुसऱ्याला एक नाही, हे चुकीचं आहे. काय जे खरं आहे तेच करावं आणि कुठेतरी एखाद्या नेत्याला त्रास होईल, एखाद्या खासदाराला त्रास होईल, एखाद्या आमदाराला त्रास होईल, अशा पद्धतीनं राज्य सरकारनं सुद्धा भूमिका घेणं गरजेचं चुकीचं आहे. आता तुम्ही त्या राणा दाम्पत्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना 8 ते 10 दिवस तुरुंगात राहावं लागलं, हा किती मोठा त्रास आहे. असा त्रास माननीय राज ठाकरे साहेबांना होण्यासाठी मी मुंबई आयुक्त कार्यालय या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त यांनी जर त्यांच्यावरती देशद्रोहाचा जर गुन्हा दाखल केला नाही तर मला उच्च न्यायालयात जावं लागेल आणि त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. आज आपण पाहतो की आपल्या ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय नवाब मलिकांच्यावरती कारवाई केली, माननीय अनिल देशमुखांची कारवाई, अनिल देशमुखांच्यावर कारवाई केली. आता नवाब मलिकांच्यावर जी कारवाई केली ती ईडीने केली. आता ईडीने ही कारवाई करत असताना 5 लाखाचे जे काय देवाणघेवाण झाली, चेक न झाले, सगळं झाले, त्यामध्ये कुठं भ्रष्टाचार झालेला नाही, तरीसुद्धा एकतर्फी कारवाई ईडीने ही नवाब मलिक यांच्यावर केलेली आहे. अनिल देशमुख संदर्भामध्ये तेच झालेलं आहे. आता अनिल देशमुखांच्या संदर्भामध्ये मुंबईचे माजी जे आयुक्त होते त्यांनी 100 कोटीचा आरोप अनिल देशमुखांच्यावरती केला. आता हे खंडणीचे पैसे घेतले नाहीत काय नाही, फक्त आरोप केला. आरोप करून ते पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलं.
आता हे पत्र मुख्यमंत्र्यांनी त्यांनी का दिलं? तर अनिल देशमुखांनी जे तत्कालीन आयुक्त होते त्यांची बदली केली म्हणून त्यांनी चिडून जाऊन त्यांच्या विरोधामध्ये मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार गेली आणि त्यानंतर चौकशी लागली. त्यानंतर सीबीआय चौकशीनंतर अनिल देशमुखांच्यावरती कारवाई झाली, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना आज जेलमध्ये ठेवण्यात आले. आता काही नाही, पैशाचे देवाणघेवाण काही नाही, फक्त आरोप केला म्हणून त्यांच्यावरती तुम्ही कारवाई केली, हेही चुकीचं आहे. पोलीस आयुक्तांच्यावर कारवाई झालीच नाही. इकडं किरीट सोमय्या ते बकबक करत असतात, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं हे संजय राऊत देत असतात. आणि हे जे चाललंय, हे जे महाराष्ट्रामध्ये चाललंय, हे चुकीचं राजकारण चालू आहे. ह्या सर्व नेत्यांनी आपापल्या नेत्यांनी आपापल्या पक्षाचा, आपापल्या संघटनेच्या माध्यमातून आपण लोकांचा विकास कसा होईल. आज महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजासुद्धा अजून काही ठिकाणी मिळालेल्या नाहीत. त्या गरजा भागवण्यासाठी ह्या सर्व नेत्यांनी काम करावं. नंतर जाहीर सभेमध्ये किंवा पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला जे काय वाटेल ते बोलायचे ते बोला, परंतु पहिला सर्वप्रथमतः आपण महाराष्ट्राचा, देशाचा विकास करणं गरजेचं आहे. लोकांच्या समस्या काय आहेत, लोकांना काय पाहिजे हेही आपण बघणं गरजेचं आहे. नुसतं हवेत गोळ्या मारू नयेत, नुसते आरोप प्रत्यारोप करू नये, ही माझी त्यांना हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.